एक मिनिट थांबा थांबा, घ्या सर.
हा, घ्या.
त्यांना आज उमेदवारी अर्ज दाखल केला, कुठल्या प्रभागात उमेदवारी अर्ज दाखल केला?
प्रभाग 7 ड मधून मी सर्वसाधारण सदस्यातनं भरलो, भारतीय जनता पार्टीच्या पक्षातनं भरलेलो आहे आणि पक्षाने जर उमेदवार दिले तर मी लढायचे माझी हे आहे साहेब. पण माझ्यानंतर दुसरं कोणा जरी ते पक्षात दिलं असेल तर ते त्याच्याही मी प्रचार करायला तयार आहे आणि मी माझा फॉर्म काढून घेऊन घेणार आहे.
विरोधकांपेक्षा आपण वेगळे कसे असाल?
नाही, मी माझं आता 3 टर्म मी निवडून आलेलो आहे आणि लोकांच्या कामाचं हेच माझं प्राधान्य असेल. मूलभूत गरजा म्हणजे हे महानगरपालिकेचे जे पाणी, लाईट, रस्ते जे गरजा आहेत किंवा ड्रेनेज असेल काही, म्हणजे त्यांच्या ह्या कामाच्या हिशोबानेच मी आपण उभारलेलो आहे.
सध्याच्या नगरसेवकाच्या कामगिरीला आपण कसं बघता?
नाही, आता सध्या कसं आहे, काय कामं की झाले असतील आणि काय राहिलं असतील ते राहिलेलं कामं आम्ही पूर्ण करू.
नाना, सध्या भाजपमध्ये निष्ठावंत विरुद्ध कार्यकर्ते असा एक वाद पेटलेला आहे आणि प्रभाग 7 ला घेऊन देखील बऱ्याच घडामोडी घडत आहेत, त्यावेळी तुमचं कसं विचार करेल का?
नाही, सांगितलं की पक्षाने जर तिकीट दिलं तर मी उभारणार, म्हणजे पक्षाने दुसरा कुठला उमेदवार दिला असेल तर आम्ही म्हणजे त्याचा प्रचार करणार.
Like, subscribe, click on the bell.